जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा नगरपरिषदेत विधिवत पूजन करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा भाग्यश्री चौधरी यांनी नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयात तळोदा नगरपरिषदेमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाच्या वतीने पक्षांतर्गत जबाबदाऱ्यांची अधिकृत नियुक्ती जाहीर करण्यात आली. या नियुक्त्यांमध्ये भाग्यश्री योगेश चौधरी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रतोदपदी, तर कल्पेश जगदीश चौधरी यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे पक्षाच्या संघटनात्मक कार्याला नवे बळ मिळणार असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. त्यानंतर तळोदा येथे नगरपरिषदेत जाऊन प्रवेशद्वारावर पूजा करून नारळ फोडून विधिवत नगरपरिषद कार्यालयातील नगराध्यक्ष यांच्या दालनात प्रवेश करून त्यांनी औपचारिकरित्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसून पदभार स्वीकारला. नगरपरिषदेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षा भाग्यश्री योगेश चौधरी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शहराच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा संकल्प यावेळी त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या प्रतिभा शिंदे तसेच युवानेते योगेश चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी संघटन अधिक मजबूत करण्याचे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी जगदीश चौधरी, संदीप चौधरी, दीपक चौधरी, रईसली अब्बास अली, नगरसेवक रामानंद ठाकरे, शीतल पाडवी, खाटीक मेहमूद, प्रतिभा पाडवी, हर्षा पाडवी, गायत्री पिंपरे, नाईक विजय, अरविंद प्रधान व मीराबाई कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन नियुक्त्यांमुळे तळोदा नगरपरिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक सक्षम होऊन विकासकामांना गती मिळेल, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.